श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरेची श्री नवनाथ या ओविबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर आपण पाहतो आहोत आज आपण यामध्ये आठवा अध्याय पाहणार आहोत या आठव्या अध्यायामध्ये सूर्याबरोबर युद्ध आणि पशुपत राजाला प्रत्यक्षात भगवान रामचंद्रांचे दर्शन झालेले श्री गणेशायन महा अध्याय आठवा पुढे मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत द्वारकेला गेले पुढे ते अयोध्येस गेले तेव्हा तेथे शरीयूत स्नान करून रामप्रभूंचे दर्शन घेण्याकरिता तो देवळाकडे निघाला त्यावेळी अयोध्येत पाशुपत नावाचा सूर्यवंशीय राजा राज्य करीत होता तो आपला लवा जमा घेऊन त्याच त्याचवेळी श्रीरामचंद्रांचे दर्शन घेण्याकरिता देवळात आला होता त्यामुळे गर्दीतून वाट काढीत मच्छिंद्रनाथ देवळाच्या दरवाजाजवळ आले तो द्वारपाळांनी त्याला अडवले मच्छिंद्रनाथ तसाच पुढे जाणार तो त्यांनी त्याला मारून मागे लोटले अपमान झाल्याबद्दल मच्छिंद्रनाथाला राग आला पण नोकराबरोबर भांडण करणे योग्य नव्हे असा विचार करून त्याने विवेक केला आणि तो बाजूला उभा राहिला नंतर राजाने साष्टांग नमस्कार घातला आहे असे पाहून मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्र जपून विभूती फेकली त्याबरोबर राजा तेथेच खेळून राहिला त्याबरोबर सगळीकडे गडबड उडून गेली त्या राजाचा प्रधान फार शहाणा होता त्याने कोणा साधूला अगर जतीला गावात त्रास झाला की काय याची चौकशी करण्यास सांगितले तेव्हा देवळाच्या दारापाशी काही गडबड झाल्याचे त्याला समजले त्याने शोध करून मच्छिंद्रनाथाला शोधून काढले आणि त्याच्या पाया पडला महाराज आपण आमच्यावर कृपा करावी आपण उदार आहात तेव्हा आम्हाला क्षमा करून या संकटातून सोडवावे हे ऐकून मच्छिंद्रनाथांचा राग शांत झाला आणि त्यांनी हातात विभूती घेऊन विभक्त मंत्र म्हणून तो फेकला त्याबरोबर राजा जमिनीवरून उठून उभा राहिला राजा उठल्याचे कळताच प्रधानाने मच्छिंद्रनाथाला मोठ्या सन्मानाने देवळात नेले आणि झालेली सर्व हकीकत राजाला सांगितली तेव्हा राजाही त्याच्या पाया पडला आणि आपण कोण म्हणून त्याने विचारले मला मच्छिंद्र म्हणतात त्याने सांगताच राजाला फार आनंद झाला कारण त्याने मच्छिंद्रनाथाची कीर्ती अगोदरच ऐकली होती राजाने मच्छिंद्रनाथाला मोठ्या सन्मानाने राजवाड्यात नेले तेथे सिंहासनावर बसवून त्यांची पूजा केली आणि त्यांच्यापुढे हात जोडून उभा राहिला राजाची निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथाला फार आनंद झाला आणि तो म्हणाला राजा मी प्रसन्न आहे तुझ्या मनात काही हेतू असेल तर तो मला निशंकपणे सांग महाराज राजा हात जोडून म्हणाला मी सूर्यवंशात जन्माला आलो आहे तेव्हा मला एकदा रामचंद्रांचे प्रत्यक्ष दर्शन व्हावे असे वाटते आपण माझी एवढी इच्छा पूर्ण करावी ठीक आहे मी आत्ताच तुला श्रीरामांचे दर्शन करून देतो असे म्हणून मच्छिंद्रनाथ बाहेर पटांगणात येऊन उभा राहिले नंतर धुम्रास्त्र जपून त्याने विभूती सूर्यावर फेकली त्याबरोबर सर्व आकाश धुराने भरले आणि सूर्य आणि त्याचा सारथी अरुण यांना काही दिशेन झाले ते पाहून सूर्याने वायूअस्त्राची योजना करून बाण सोडला त्याबरोबर मोठा वारा सुटून धूर सर्व दिशांना पसरला तेव्हा मच्छिंद्रनाथाने पर्वतास्त्राची योजना केली पर्वतामुळे सूर्याच्या रथाला अडथळा होऊ लागला नंतर मच्छिंद्रनाथाने ब्रह्मास्त्र जपून विभूती फेकली त्याबरोबर सूर्याच्या रथाचे घोडे आणि सारथी भ्रमिष्ट होऊन रथ भलतीकडे नेऊ लागले तेव्हा सूर्याने ज्ञानास्त्र सोडले त्यामुळे भ्रमाचे निरसन झालं त्यावर मच्छिंद्रनाथाने वाताकर्षण अस्त्राचा मंत्र जपून विभूती फेकली त्याबरोबर सूर्य त्याचा सारथी आणि घोडे यांचा श्वासोश्वास बंद झाला आणि रथ उलथून पडला सूर्य रथाबरोबर खाली पडला सूर्य जमिनीवर पडल्याबरोबर त्याच्या तेजाने पृथ्वीचा दाह होऊ लागला आणि सर्व जळून जाऊ लागले तेव्हा मच्छिंद्रनाथाने उदकास्त्राची योजना केली त्यामुळे भयंकर पावसाची वृष्टी होऊन तो दाह शांत झाला पण सूर्य खाली पडून बेशुद्ध झाल्यामुळे सर्व देव घाबरून गेले ते सर्वजण ब्रह्मा विष्णू आणि महेश यांना घेऊन मच्छिंद्रनाथाजवळ आले तेथे सूर्याबद्दल चौकशी केली तेव्हा मच्छिंद्रनाथाने सर्वांना नमस्कार केला आणि तो म्हणाला हा पाशुपत राजा सूर्यवंशातील आहे पण सूर्य त्याच्याकडे पाहतही नाही सूर्याला हा राजा आवडत नाही म्हणून सूर्याला समज देण्याकरिता मला हा प्रकार करणं भाग पडलं शिवाय माझ्या साबरी विद्येवरील कवित्वालाही सूर्याने हरकत न करता मदत करावी हा माझा हेतू आहे या पाशुपत राजाला प्रत्यक्ष श्रीरामचंद्राचे दर्शन पाहिजे तेवढे घडवून आणा हे एकताच विष्णूने त्याला सांगितले सर्व काही आम्ही तुझ्या मनाप्रमाणे करू पण अगोदर या सूर्याला सावध कर तो सावध झाला म्हणजे सर्व गोष्टी होतील वीरभद्राच्या युद्धाच्या वेळी आम्ही सर्व तुझ्या म्हणण्याप्रमाणे करण्याचे कबूल केले आहे आहेच शिवाय पूर्वी नाग अश्वत्थ वृक्षाचे खाली तू आराधना केलीस तेव्हा सर्व काही आम्ही कबूल केले आहे मग आता तुला संशय कसला पण यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले या पाशुपत राजाला श्री रामचंद्राचे प्रत्यक्ष दर्शन झाले पाहिजे तो हे बोलत तो, आहे तोच प्रत्यक्ष भगवान रामचंद्र प्रकट झाले आणि मग मच्छिंद्रनाथ आणि पाशुपत राजा रामचंद्रांच्या पाया पडले मच्छिंद्रनाथ म्हणाले रामा तुझे नाव श्रेष्ठ होय माझ्या साबरी विद्येच्या कवित्वामध्ये तुझे नाव येईल तेव्हा तू मदत करावीस ते ऐकून करा रामचंद्र म्हणाले अरे तू तिन्ही देवांचा अवतार जो दत्तात्रेय त्याचा शिष्य आहेस त्याचा वरदहस्त तुझ्या डोक्यावर आहे मग आम्ही तुला आम्ही सर्व तुला का मदत करणार नाही तू कवी नारायणाचा अवतार आहेस आम्ही सर्वजण जरूर तुला सहाय्य करू श्री रामचंद्रांचे बोलणे ऐकताच मच्छिंद्रनाथाने वायुक्त मंत्र जपून विभूती टाकताच सूर्य सावध झाला नंतर सूर्याला सर्व हकीकत समजली तेव्हा त्याने मच्छिंद्रनाथाला शाबासकी दिली नाथाने विनंती केल्यावर सूर्याने साबरी कवित्वास साह्य देण्याचे आश्वासन दिले मग पाशुपत राजाही सूर्याच्या पाया पडला नंतर सर्वदेव आपापल्या ठिकाणी गेले आणि मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रा करीत पुढे निघाले अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरेचित नवनाथ या ओविबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतरपातांना आठवा अध्याय पाहिला